इंद सदवंदियाणं तिहुवणहिद मधुर विसदवकाणं अंतातीद गुणाणं नमो जिनाणं जिद भवाणं. कुंद कुंदाचार्य भगवान की जय. गाथा नंबर पासष्ट सुरू करायची आहे. काल चौसष्ट गाथेमध्ये काय बघितलं आपण की लोकाकाशामध्ये सर्वत्र पुद्गल काय व्याप्त आहे. हम्म? जो पुद्गल के परमाणु है या स्कंद है, जो भी हो वो पूरे लोकाकाश में व्याप्त है. एक भी प्रदेश ऐसा नहीं है जहाँ पे पुद्गल काय नहीं है. काय का मतलब यहाँ पे शरीर नहीं, काय मतलब बहुप्रदेशी. जो पुद्गल काय है वो अनेक प्रदेशी है या उसमें शक्ति है, इस अपेक्षा से उसको काय कहा. तो हर प्रदेश पर पुद्गल काय मौजूद है ही. हम्म, तो जो परिणमन होता है उसमें एक द्रव्य दूसरे द्रव्य का कुछ नहीं करता. क्यों निकला है अभी यह प्रकरण? तो शंकाकार को शंका थी कि अगर जीव का कार्य पुद्गल नहीं, कर्म नहीं करता, कर्म का कार्य जीव नहीं करता, तो जीव कर्म का फल कैसे भोगता है या कर्म उसे फल कैसे देता है जीव को? ऐसी शंका थी. उसके उत्तर स्वरूप ये सात गाथाएं बता रहे हैं. तो सिद्धांत बताया कि कर्म का परिणमन कर्म में हो रहा है, जीव का परिणमन जीव में हो रहा है. जब जीव ने परिणाम किए, अशुद्ध भाव किए, तो लोकाकाश में जहाँ पर भी जाए वो जीव, तो वहाँ पर वो विसरसोपचय उसके साथ ही है. और जैसे ही परिणाम किए वैसे ही वो आके बन जाते हैं, जीव के आत्म प्रदेशों में बंध जाते हैं. तो कहीं से लाना नहीं पड़ता कर्म को. तो जैसे अभी समझो मध्यलोक में कोई जीव है और मरण करके कहाँ गया, सिद्धशिला पर गया, हम्म कैसे, निगोदी जीव बनकर, तो वहाँ पर यहाँ से उसको कर्म ले जाना नहीं पड़ता. हम्म वहाँ पे अगर जन्म हो गया तो वहीं पे उसके साथ ही वो कर्म वर्गणाएं भी मौजूद है ही वहाँ पे, और वो कर्म उसको बंध जाते हैं. जैसे ही इसने परिणाम किया वैसे ही वहाँ पर कर्म बंध जाते हैं. सातवें नरक में है कि नहीं कर्म? सभी तरफ है. वो निष्कूट प्रदेश बोलते हैं. कहाँ पे है निष्कूट प्रदेश? हाँ, कहाँ पे है निष्कूट प्रदेश पता है योगिता काकी? निष्कूट प्रदेश कुठे आहे?
नालीच्या बाहेर.
कुठं?
नालीच्या बाहेर.
त्रसनाडीच्या बाहेर कुठं?
नालीच्या बाहेर.
कुठं? निष्कूट प्रदेश कशाला म्हणायचं? हां, जो ऐसे कोने बताए ना हमने, जहाँ पर पांच राजू ऊपर, साढ़े तीन राजू ऊपर जाने पर, मतलब पांचवा स्वर्ग है वहाँ पर. जेव्हा असं लोकाकाशाचा नकाशा दाखवतो ना आपण, तर त्यातले कोपरे जे आहेत ना, ते कोपरे म्हणजे निष्कूट प्रदेश. तो वहाँ पर अगर जन्म होगा तो जीव का उसको चार समय लगते हैं, उसी को सिर्फ, अन्यथा कहीं पर भी जन्म हो जीव का तीन समय में जन्म हो जाएगा. तो वहाँ पर जन्म होने के लिए जीव को चार समय लगते हैं. उस चार समयों में जब जीव वहाँ पे जाके जन्म हो गया तो वहीं पर उसके योग्य कर्म वर्गणा मौजूद है. वहाँ पे जन्म होने के साथ ही उसने जो कुछ परिणाम किए वहीं पे उसका बंद हो गया कर्म के साथ. कुछ पूछना है?
दीदी निष्कूट क्षेत्र कौन सा बताया आपने, आवाज कट गई थी।
हाँ, वो जो हम लोकाकाश का डायग्राम बनाते हैं पता है, ऊपर ऊर्ध्व लोक का डायग्राम है सात राजू का.
जी।
जैसे क्या बोलते हैं, कोई मनुष्य है वो कम कमर पर हाथ रख के खड़ा है, तो जो कोने हैं ना बाहर के, तो वहां पे कोनों में निष्कूट प्रदेश बोलते हैं.
जी।
अभी मेरे पास डायग्राम नहीं बता सकती मैं, समझ में आ गया ना?
दो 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 कोने आते हैं, कितने कोने आते हैं?
हाँ, दो कोने, बराबर दो कोने. जहाँ पर पांचवा स्वर्ग आता है ना, आता है ना, वहीं पे दो कोने हैं साइड में, तो वहीं पे उसको ही सिर्फ निष्कूट प्रदेश बोलते हैं.
जी हाँ। हाँ।
तो वहाँ पे जो जन्म लेने वाले एकेंद्रिय जीव है तो उनको जन्म लेने के लिए चार समय लगते हैं. लेकिन जितने भी समय हो वहाँ पे जन्म होने के साथ ही वो कर्म वर्गणा भी वहाँ पे है मौजूद, और वो आके चिपक जाते हैं, बंध जाते हैं. तो कहीं से लाना नहीं पड़ता, ये यहाँ से बताया. तो ये सब कुछ सीखना किस लिए? कर्म का हमें कुछ करना नहीं है, कर्म को न बंद करना है न निर्जरा करना है, क्या करना है कर्म के लिए? कर्म का हमें कुछ नहीं करना, तो फिर ये क्यों सीखना? हम्म
कर्माचं बंध होते मतलब कर्म परिणाम व्यवस्थित राहतो.
हाँ, तो सभी वस्तु व्यवस्था का यथार्थ ज्ञान होना आवश्यक है. जितना ज्ञान हो गया उतना अज्ञान का नाश हो गया, तो उस पर से हमारा स्वरूप हमें क्लियर हो जाता है. तो सभी जो भी हम जिनवाणी में पढ़ते हैं तो उस पर से उद्देश्य या प्रयोजन यही होना चाहिए कि इसमें मेरा जीव, मेरा ज्ञान क्या कार्य कर रहा है, उसको हम दृष्टि में लेंगे तो यथार्थ ज्ञान की प्राप्ति होती है.
हम्म तो सभी ये जो कुछ भी हम पढ़ते हैं जिनवाणी में, ये सब अजब गजब व्यवस्था लगती है। किसी ने किसी का कुछ नहीं किया, कोई कर नहीं सकता, कोई करता नहीं है, ऐसे सब कुछ जो भी आप बोलते हैं। तो आश्चर्य करने जैसा कुछ नहीं है जिनवाणी में, ऐसा बता रहे हैं। यहाँ पे एक दृष्टांत दिया है उन्होंने अच्छे से। तो क्या बता रहे हैं, कोई कवि है, उसने कल्पना की है, जब कोई पूछे कि तीर्थंकर के शरीर में सफेद क्यों खून क्यों होता है, माहिती आहे तीर्थंकरांच्या शरीरामध्ये पांढरं रक्त असतं, लाल रक्त नसतं तुमच्यासारखं। हम्म, तर ऐसा क्यों, उनके शरीर में पूरा सफ़ेद खून क्यों होता है? अतिशय में बताया गया है कि तीर्थंकर के शरीर में सफ़ेद खून होता है, अपन लोगों को लाल खून होता है। किंतु आपल्यात लाल, आपल्यात सफेद खून नसतं का हो? असतं का हो? हमारे शरीर में सफेद खून होता है क्या? <laughs> लय हुशार आहे, डॉक्टरांची आई आहे तुम्ही। <laughs> क्या बताया? डब्ल्यू बी सी किसे बोलते हैं पता है? <laughs> आर बी सीज और डब्ल्यू बी सीज पता है? तो डब्ल्यू बी सी मतलब व्हाइट ब्लड कॉर्पस्कल्स, मतलब वही सफेद खून ही हो गया ना। सिर्फ उनके शरीर में सिर्फ और सिर्फ सफेद खून है और आपके शरीर में गंदगी मिट मिस क्या मिक्स हो गई है ना, इस वजह से वो लाल हो गया क्या। <laughs> तो अच्छे से एक कोट किया है उन्होंने, कवि ने। क्या बता रहे देखो, शायद डॉक्टर भी बताएंगे कि अपन लोगों के भी लाल और सफ़ेद दोनों खून है। लाल और सफ़ेद दोनों का मिश्रण खून में मिलता है। सफ़ेद खून जब कम होता है तो क्या होता है पता है? डब्ल्यू बी सी जब कम हो जाते तो क्या होता है? तुमची इम्युनिटी कमी होती ना, आणि मग त्याच्यात रोग जडतात। हम्म तो अच्छे से बता रहे हैं। अभी इस पर से बताओ क्या निकालना है उनको, क्या तथ्य निकालना है?
भगवान के रागादि पूर्ण मिट गए हैं ना, ऐसा वात्सल्य बहुत है उनमें, इसलिए उसमें उनमें सफेद खून है।
हाँ, और सफ़ेद खून है इस वजह से कोई बैक्टीरिया अटैक नहीं करते उनके ऊपर। आपके अगर डब्ल्यू बी सी कम हो गए तो बैक्टीरियाज आ जाते हैं, इन्फेक्शन हो जाता है या आपको रोग हो जाता है, तो उनको क्यों रोग नहीं होता, ऐसे बता रहे हैं।
हाँ।
देखो, सफ़ेद खून जब कम होता है तो इसमें विकार आने लगता है, रोग बढ़ने लगता है। सफ़ेद खून यानी क्या बोलते हैं उसको, उसमें क्या रहता है?
रेजिस्टेंस रहता है ना, जितना डब्ल्यू बी सीज रहते हैं, जितना अपनी अंदर की पावर रहती है, वो सब डब्ल्यू बी सी के कारण ही रहती है। सफ़ेद खून रोगहारी है। खैर, तीर्थंकर के सफ़ेद क्यों खून क्यों होता है, तो कवी की कल्पना है। मस्त सांगितलं बरं का, तू जसं सांगितली ना आता राणी ते की तीर्थंकरांना वात्सल्य आहे, तर त्यासाठी त्यांनी उदाहरण दिलंय. माँ को एक बालक पर तीव्र अनुराग है. जेव्हा तिला मुलगा जन्मला त्यावेळेस तिला किती अनुराग त्या मुलाबद्दल, माझं मूल माझं मूल. तर तो उस बच्चे के अनुराग के कारण जब सफ़ेद दूध निकलता है तो तीर्थंकर को, जिनके की संपूर्ण जगत के जीवों से अनुराग है, करुणा है, उनके सारे शरीर का खून सफ़ेद हो जाए तो इसमें क्या आश्चर्य है? हम्म? बघा तुमच्या अंगात कसलं रक्त आहे आता, <laughs> काढून बघाल कुठंतरी. म्हणजे सांगायचं की ज्यांच्यामध्ये अशी करुणा आहे, वात्सल्य आहे, जे त्यांनी ओतप्रोत भरलेत, तर त्यांच्या शरीरामध्ये असं काहीतरी अतिशय दिसून येण्यामध्ये काय आश्चर्य नाही. म्हणून जिनवाणीतली कुठलीही गोष्ट असू दे, आश्चर्य करायची गरज नाही हे सांगतायत. सगळ्याचं फक्त यथार्थ ज्ञान करून घ्या आणि स्वीकारा असं आहे. हम्म. तो यहाँ पे ये बताया कि कर्म जो है वो हमें मलिन नहीं करते और हम कर्म को बांधते या छोड़ते नहीं हैं. सब कुछ जैसा परिणमन होने वाला है वैसा हो रहा है. देखो, एक जीव के साथ अनंत तो कर्म वर्गणाएं कर्म रूप बंदी है, उसी जीव के साथ अनंत कार्मण वर्गणाएं ऐसी भी पड़ी है जो कर्म रूप नहीं है पर उसके साथ चिपकी है. और वह एक जीव चाहे तिल के दाने के असंख्यातवे भाग की अवगाहना का हो, म्हणजे सूक्ष्म जीव जे काय असतील त्यांचं शरीर किती का लहान असेना, हं, किती लहान असतं एखादा जीव, सूक्ष्म आहे, आपल्याला दिसणार नाही आहे, तर तिळाचं दाणा त्याच्या असंख्यातवा भाग काढा तेवढ्याप्रमाणे एखादा जीव असेल, उसमें भी अनंतानंत कर्म वर्गणाएं पड़ी है. और जिस जगह वह छोटा जीव है उस जगह ऐसे अनंत जीव भी पड़े हैं. त्याच प्रदेशामध्ये जहाँ पे वो एक सूक्ष्म जीव है वहाँ पे कितने जीव है, तो बोल रहे हैं अनंत जीव है वहीं पे, तो उनमें भी एक एक के साथ अनंत कर्म वर्गणाएं भरे हैं. कुठं कळलं का मला काय सांगायचं? एकाच सूक्ष्म जीवाच्या प्रदेशाच्या ठिकाणी अनंत सूक्ष्म जीव आहेत आणि त्यांचे त्यांचे प्रत्येकाचे कार्मण वर्गणा तेवढे, म्हणजे किती आहेत एका ठिकाणी पुद्गल वर्गणा, ह्याच्यावरून समजून घ्या की अनेक पुद्गल वर्गणा आहेत. हम्म.
फिर तीनशे त्रेचाळीस घनराजू प्रमाण लोक में अंदाज तो करो, कोई शुमार है? इन कार्मण वर्गणाओं को कहीं से लाया नहीं जाता. म्हणजे एकाच प्रदेशावर इतके कर्मवर्गणा आहेत तर तुम्हाला कुठं कमी पडणार आहे हो? काळजी करू नका, सगळीकडं भरपूर कर्म आहेत. हम्म, जिथं पाहिजे तिथं अवेलेबल. हम्म, जो ही जीव में खोटा परिणाम हुआ, ये कार्मण वर्गणाएं कर्मरूप बन जाती है. काय म्हणायचं, असं तोफ घेऊन उभारले तर सगळीकडं ते कर्मवर्गणा. जस्ट तुम्ही भाव करा की शूट आउट, <laughs> तिथंच म्हणजे पकडणारच तुम्हाला त्या. बस बात इतनी होती है कि जिस समय में जीव के विभाव परिणाम होते हैं तो वे कर्मरूप से उपस्थित हो जाते हैं. इसी का नाम आश्रव है. हम्म, तो यहाँ पे ये सब बताया यहाँ पे इस गाथा में. कर्म वर्गणाएं तो अचेतन है, हेय है, इससे आत्मा का हित नहीं है. कर्मों से भिन्न शुद्ध ज्ञान मात्र एक स्वभाव है, वही उपादेय है. धर्म पालन करना है तो ढंग की पद्धति से अपनानी होगी. कष्ट भी भोगा और धर्म भी न मिला ऐसा होगा. हम्म, म्हणजे जर धर्म समजून नाही केला तर उपास करणार तुम्ही, काय व्रत नियम संयम करणार तर कष्ट होणार आहे शरीराला. पण कष्ट पण झालं आणि कर्म पण नाही गेले तर, जसं एक असंच एक इन्सिडन्स बघितलं की दोन चोर होते आणि ते चोर गेले बँकेमध्ये रॉबरी करायला आणि त्यांनी आपलं वेषांतर केला होता. एक चोर म्हणून आत आला आणि एक तिथंच ऑलरेडी आतमध्ये प्रेझेंट होता, जो की सगळ्या काय म्हणायचं तिथं असणारे जे असतात ना कस्टमर म्हणायचं का काय म्हणायचं, बँकेत कोण असते, तर ते सगळ्या तिथल्या पब्लिकमध्ये तो बसला होता. आणि मग त्यांनी येऊन काय केलं, गोळी मारली आणि सगळ्यांना म्हटलं की जे आहे ते सगळं माझ्या स्वाधीन करा, नाही तर तुम्हाला उडवणार. पण ते काय कोण तयार होईना लवकर म्हटल्यावर सगळ्यांना त्यांनी काय केलं, त्या जिथं आतलं लॉकर असते ना, काय म्हणायचं त्याला, कॅश रूम असती ती तसली काहीतरी टाईपची, सगळ्यांना त्यांनी तिथं घेऊन गेला आणि दरवाजा बंद केला. त्याच्यामध्ये तो पण गेला बरं का, एक चोर जो होता तो. आणि तो आत जाऊन ॲक्टिंग करतोय की मला त्रास व्हायला लागलाय, असं उबाळ्या यायला, उलटी यायला, असं म्हणलं. सगळे लोक घाबरले, ह्यांनी आता काहीतरी केला तर असली पॅक रूम आहे आधीच आणि काय होईल आपलं इथं म्हणून. आणि त्यांनी सगळ्यांना ऐलान केलं की मी सगळं बँकेतलं धन घेऊन जाणार आहे लुटून म्हणून. मग तोपर्यंत पोलीस आले वगैरे. कशासाठी सांगत होते मी? हां, कष्ट पण केलं आणि काय मिळालं नाही ह्याच्यासाठी बरं का, लक्षात ठेव. तर त्यांनी काय केलं, सगळं बँकचं एका बॅगमध्ये घातलं ते पैसा धन वगैरे. आणि मग आतमध्ये ते पोलीस आले, तोपर्यंत पोलिसांनी म्हणलं की खुद को हमारे हवाले कर दो, नहीं तो हम आपको शूट कर देंगे वगैरे वगैरे. मग त्यांनी म्हणला की नाही, माझे डिमांड्स पूर्ण झाल्याशिवाय मी नाही तुम्हाला, मी जाणार नाही इथनं, सोडणार नाही कोणाला सुद्धा. मग तुझे डिमांड्स आम्ही पूर्ण करतो म्हणला. ठीक आहे म्हणला, तुम्ही माझे एक एक डिमांड केला की मी एक एक माणसाला सोडतो. नाही म्हणले पोलीस, म्हणले की एका डिमांडवर दहा माणसांना सोडायचं तू. नाही म्हणला, मी दोन माणसांना सोडतो, दहांना काय सोडणार नाही. मग बरं म्हणले पोलीस. आणि आत जाऊन त्यांनी त्या रूममध्ये विचारलं, कोणाला ह्याच्यातलं बाहेर जायचं आहे सांगा. म्हणलं सगळ्यांनी कोणाकडे हात केलं? तो जो चोर होता ना, जो की ऍक्टिंग करत होता, तो चोरच होता, त्यांना कुठं माहित होतं. म्हणलं ह्याला घेऊन जावा पहिल्यांदा बाहेर, तो काय तर केला तर. आणि ते दोघं चोरच बाहेर पडले, आपलं वेश तिथे टाकून दिला, कोणालाच माहित नाही ह्यांनी. आणि सगळे कॅरे कॅमेरे वगैरे फोडले होते. आणि ते दोघं जण बाहेर पडले तिथनं, तर अशा वेशामध्ये की त्या त्या काय म्हणायचं किडनॅपरनी आम्हाला सोडलंय असं घाबरून पळत सुटले, काहीतरी मारहाण केल्यासारखं असं वगैरे दृश्य करून त्यांनी बाहेर पडले. आणि सुखरूप आपलं निघाले बाहेर, त्यांच्या तावडीतनं पण सुटले पोलिसांच्या. आता दोघं जण मजा करतायत की इतकं मोठं आपण रॉबरी केलं, वा वा वा. आता एक चोर दुसऱ्याला म्हणतोय बॅग काढ किती आहेत बघू आपण. ते दुसरा म्हणतोय मी कुठं बॅग घेतली, तूच घेतली होती. <laughs> काय झालं होतं? <laughs> तू का डोक्याला हात लावायली? <laughs> हा, म्हणजे कष्ट करून सुद्धा जर काय मिळालं नाही तर काय उपयोग त्याच्यात. मग असंच धर्मात येतो आपण, सगळं करतोय धर्माच्या नावावर. काय करतोय? व्रत, उपास, संयम, दहा उपास करते तो लोक, काय चेष्टा आहे होय दहा उपास करायचं म्हणजे. आणि मग एवढं कष्ट करून जर तत्वज्ञानच माहीत नाही, जर आत्मा माहीत नाही, कर्मांची व्यवस्था माहीत नाही, तर काय मिळवलं हो तुम्ही? मोठी रॉबरी केली. <laughs> म्हणजे सगळं इन वेन, काय त्याचा उपयोगच नाही. म्हणून कष्ट भी भोगा और धर्म भी न मिला, ऐसा होता है. हम इतने समागमों के बीच पड़े हैं, ये भिन्न विभाव, ये शरीर, ये कार्मण वर्गणाएं, ये रागादिक भाव, अनेक तत्वों के बीच पड़े हैं, फिर भी मैं इन पर तत्वों रूप नहीं हूँ. मैं केवल सहज स्वभाव रूप हूँ, जिसकी अनुकंपा से इनकी भी कदर हो रही है. एक मूलभूत सहज स्वभाव को निकाल दीजिए, फिर तो सारा मामला बिखर जाएगा. मैं केवल सहज ज्ञानानंद स्वभाव मात्र परमात्म तत्व हूँ. मेरा शरण, मेरा सार, मेरा सर्वस्व, मेरा सहज स्वरूप अन्य कुछ नहीं, ऐसी दृढ़तापूर्वक श्रद्धान हो तब उसमें धर्म पालन बनेगा. सत्संग ज्ञानार्जन द्वारा इस प्रतीति को मजबूत बनाए, यही हम लोगों का प्रधान कर्तव्य है. जे पण तुम्हाला कर्मांच्या परिभाषेमध्ये शिकवलं जातं तर त्याच्यातून एवढंच समजून घ्या की कर्मांचा आणि माझा कुठल्याही काळात, कुठल्याही क्षेत्रात, कुठल्याही रीतीने काही संबंध नाही, नव्हता, नसणार नाहीच. त्यामुळं ते कर्म स्वतंत्र आहेत, त्यांचा माझा कुठलाही संबंध नाहीच. पुढं पासष्ट नंबरची गाथा आहे. अत्ता कुणदिस भावं तत्थ गदा पोगला स्वभावेहिं गच्छन्ति कम्म भावं अण्णन्नो गाहमवगाढा. काय सांगायला लागले त्याच्यामध्ये? अन्यद्वारा न करताही कर्मांची उत्पत्ती कशी होते? मतलब पर अकृत कर्म कैसे है, अन्य द्वारा न किए जाने वाले हैं तो भी कर्म की उत्पत्ति कैसे होती है, ऐसा क्वेश्चन है. तो यहाँ बता रहे हैं अत्ता कुणदी सहावम.
स्मिता,
हम्म
आत्ता आपण ते अ, आत्ता सांगितली ना तू की आत्म्याचं ज्ञान, तर ते नऊ पर्यंत जाऊन पण खाली येतात ना, त्यांनी तर म्हणजे द्वादशांग सगळं वाचलेलं असतात. मग त्याच्यात फक्त ते आत्मा म्हणून एक अ, हा.
द्वादशांग म्हणू नको, द्वादशांग ज्ञान फक्त सम्यक दृष्टीला होणार. अकरा अंग आणि नऊ पूर्वापर्यंत जाईल मिथ्या दृष्टी. द्वादशांगाचा पाठी असेल तर सम्यक दृष्टीच.
बर, हा. मग ते इतकं ज्ञान घेतल्यानंतर पण त्यांना आत्मज्ञान झालं नाही, असं कसं, असं विचारायचं.
शब्दात अडकले ना, द्रव्यश्रुत मिळवलं पण भावश्रुत नाही केलं तर काय उपयोग. जसं दहावीची परीक्षा पास झालीस ना, कसं <laughs> रटून रटून कसं पास झाला, <laughs> मागं पुढं हातपाय मारून.
हो.
<laughs> म्हणजे त्यातलं किती कळत होतं मला म्हणायचं आहे. जे काय होतं ना सगळं ते आपण एक रट्टा मारायचं म्हणून, एक काय ते कम्प्लिशन करायचं म्हणून ती एक डिग्री घ्यायचं किंवा काय म्हणायचं ती एक एक्झाम पास करायची म्हणून, पण त्यातनं भाव किती ग्रहण करत होतो, काय मिळवत नाही ना त्यातून. त्यामुळं भावश्रुत जिथं झालं तिथे द्वादशांगाचा पाठी होईल की, भलेही अल्पज्ञानी असेल पण भावश्रुत ज्ञान असेल तर नियमाने मोक्षाला जाणारच.
मोक्षांत.
मग तो कुठेही जाईल, कुठेही येईल, कितीही काळ जाईल, पण मोक्षगामी होणारच. पण फक्त शुष्क ज्ञान असेल किंवा क्रिया असेल तर नाही होणार.
मग त्याचं म्हणजे फक्त ते ज्ञान प्राप्त केलं त्याच्या अ, ह्याच्यात त्याला जे पुण्य मिळालं त्यामुळे तो तिथपर्यंत गेले.
बरोबर आहे की, कारण भावलिंगी नसलं तरी द्रव्यलिंगी मुनीत जात आहेत कुठं नवग्रवेगापर्यंत. मग त्यासाठी संयम आवश्यक आहे, सगळा अपरिग्रह किंवा निरासक्तता किंवा सगळ्या रीतीने ते बाकीचं सगळं अठ्ठावीस मूलगुणांचं पालन सुद्धा मुनींसमान करतायत, पण फक्त एक काय म्हणायचं आतलं अटॅचमेंटच नाही आहे, बाकी सगळं बाहेर चालू आहे.
पण म्हणून त्याच्यानी काय त्यांच्या उत्कृष्ट बाह्यचर्येने त्यांना मोक्ष मिळेल असं नाही, त्याच्यानी सम्यक दर्शन होईल असं नाही. म्हणून बाहेरच्या कुठल्या चिन्हांकडून तुम्ही सम्यक्त्वाचं लक्षण करू शकत नाही. सम्यक दर्शन हे श्रद्धा गुणाचं परिणमन आहे. तर श्रद्धा ज्ञान जिथं निर्मळ झालं तिथं चारित्र्यामध्ये प्रगती होणार त्याची, नाही असं नाही. पण आपण बाहेरून आत जायला लागलोय. कुठून कुठं जायचं? घरातून बाहेर जायचं का बाहेरून घरात यायचं? तुम्ही कुठं आहे आता ते पहिल्यांदा बघा. कुठं आहे आता अदिती?
श्रद्धेतून चारित्र्यात जायचं ना.
हां
श्रद्धा पक्की करून मग चारित्र्यात जायचं.
हां श्रद्धा ज्ञानपूर्वक चारित्र्याचं आचरण करा तर तिथं ते यथार्थ असणार. नाहीतर मग लोक आज नुसतं चारित्र्यामध्ये अडकून मग ज्ञानाला वगैरे इम्पॉर्टन्स देत नाहीत, किंवा काय ते सम्यक दर्शन म्हणजे काय ते आपल्याला होण्यासारखी गोष्ट असते का, असं माताजींनी पण दोन तीन दिवसामध्ये ह्याच्यावरच भरपूर घेतलं की आपण असं बाहेरच्या सगळ्यांच्याकडं बघून त्यांच्या समान वाहवत जातो. कुठेही कसलंही कार्य योग्य असेल तर तिथंसुद्धा आपण आपलं योगदान देतो. तर माताजींचं प्रवचन ऐका त्याच्यावर. म्हणून निर्णय आपल्याला करायचा आहे, आपलं श्रद्धा आणि ज्ञान दृढ आहे का, यथार्थ आहे का, आणि त्यापूर्वक आपलं आचरण कसं आहे. मग त्याच्या निमित्तान आपल्या कर्मांची निर्जरा होणार, सावकाश होईल पण होणार. म्हणून पहिल्यांदा एवढंच कार्य करा, श्रद्धेतून मी जीव आहे ह्याचा निर्णय, ह्याचा विश्वास सगळ्यापासून भिन्न आहे, अस्पर्शी आहे, आणि त्यापूर्वक ज्ञान आणि चारित्र्य. हम्म काय सांगायला लागले? आत्मा स्वभावाला आपल्याच मोह राग द्वेष रूप सोपाधिक परिणामांना करतो. आत्ता सहा स्वभावम कुणदी, आत्मा स्वभावाला करतो. स्वभावाला म्हणत असताना तिथं परिणमनाला करतो म्हणा, स्वभावाला करतो असं तर स्वभाव तर काय केलेला नाही आहे, प्रत्येक द्रव्याचा स्वभाव अकृत्रिम आहे, त्यामुळं स्वभाव म्हणत असताना तिथं होणारं परिणमन विकारी भाव जे आहे त्याला जीव करतो हे सांगायला लागले. काय म्हणले? आत्मा स्वभावाला आपल्याच मोह राग द्वेष रूप सोपाधिक परिणामांना करतो आणि तत्थगदा पोगला सहावेहिम, तेथे स्वभावाने असणारे पुद्गल आपल्याच स्वभावाने अण्णोन्नम अण्णोन्न अवगाह अवगाढ कम्मभावम गच्छन्ती, आपल्याच स्वभावाने जीवामध्ये परस्पर अवगाह रूपाने प्रवेश करतात व स्वयं कर्मभाव रूपाने परिणमतात. जे काय ते कर्म आहेत ते जीवाच्या प्रदेशामध्ये एंट्री केले आणि तिथं ते कर्मरूपाने बद्ध झाले, ते सगळं स्वयमेव. जीव करतोय काय? फक्त विभाव परिणाम करतोय. विभाव कशाला म्हणायचं?
काय म्हणायचं? विभाव कशाला म्हणायचं?
स्वभावाच्या विरुद्ध.
काय म्हणायचं ते सांग की, म्हणजे काय सांग की.
स्वभावाच्या विरुद्ध.
विभाव म्हणजे
रागादी विकारी भाव.
अजून दुसरं काहीच नाही.
मिथ्यात्व प्लस कषाय.
अजून
कर्तृत्व भोक्तृत्व.
हां,
कर्तृत्व भोक्तृत्व.
कर्तृत्व, भोक्तृत्व, सगळ्याचे सगळ्याचे विकारी भाव बाहेर पडालेत. अजून <laughs> विभाव कशाला म्हणायचं अजून? शुभ भाव सुद्धा शुभ भाव असोत किंवा अशुभ भाव असोत, तुम्ही सगळ्यांनी अशुभालाच धरलं फक्त. शुभ भावाला स्वभाव म्हणायचं का विभाव? शुभ भाव सुद्धा जोपर्यंत आहे तोपर्यंत स्वभावामध्ये जाणार नाही.
विभाव.
त्यामुळं इथे शास्त्र ऐकायचं का नाही मग <laughs> सोडून द्यायचं सगळं. <laughs> असं नाही. म्हणजे शुद्धापर्यंत जाण्यासाठी शुभ भाव अवलंबन आहे, पण शुभाला धरून ठेवणं हे कार्य नाही आहे. म्हणून शुभभाव सुद्धा एका स्टेजला हेयच आहेत. हम्म ठीक आहे. पुढं अन्य अकृत कर्म संभूती प्रकारः उक्तिः इयम. अन्यांच्याद्वारे अकृत न केलेलं कर्मांची उत्पत्ती, संभूती म्हणजे उत्पत्तीचा प्रकार येथे सांगतात, किंवा हे सांगितलेलं जे आहे ते अन्य अकृत कर्माची उत्पत्तीचा प्रकार सांगितलेला आहे. म्हणजे कोणी न करताच कर्मांची उत्पत्ती कशी होते, काय जादू आहे, हे सांगतात. आत्मा ही संसारावस्थायां परि पारिणामिक चैतन्य स्वभावम अपरित्यजन एव अनादिबंधनबद्धत्वात् अनादिमोहरागद्वेष स्निग्धैः अशुद्धैः एव भावैः विवर्तते. खरोखर आत्मा संसारी अवस्थेमध्ये पारिणामिक चैतन्य स्वभावाला सोडलेला अपरित्यजन न सोडलेला असताना, म्हणजे पारिणामिक भाव.